नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, अंगणवाडी paryavekshika हा जो पेपर आहे किंवा हे जे पद आहे यामध्ये दोन प्रकारे भरती होते. एक आहे सरळ सेवा भरती, एक आहे अंतर्गत भरती. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे आपल्याला कॉल मेसेजेस आलेले आहेत की नेमकं सर यामध्ये काय डिफरन्स आहे हे ते लक्षामध्ये, म्हणजे सरळ सेवा भरती कशा पद्धतीने होते किंवा कोण हा पेपर देऊ शकतं किंवा जी अंतर्गत भरती आहे ही कशा पद्धतीने होते आणि यामध्ये कोण पेपर देऊ शकतं, हे जे विद्यार्थ्यांचे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याबद्दल आज आपण काय करणार आहोत, थोडक्यात बोलणार आहोत. एक पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला डिफरन्स समजून येईल आणि त्याच पद्धतीने अंतर्गत भरतीमध्ये कोणत्या विषयावर जास्त आपल्याला फोकस करायचा आहे आणि आपली जी सरळ सेवा भरती आहे त्यामध्ये कोणत्या विषयावर जास्त आपल्याला फोकस करायचा आहे हे देखील तुमच्या लक्षात येणार आहे. त्यामुळे जे पण आपले विद्यार्थी मित्र असतील की ज्या विद्यार्थी मैत्रिणी असतील प्रामुख्याने अंगणवाडी paryavekshika या पदाची तयारी करतायत त्यांनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघायचा आहे. आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर सुद्धा करायचा आहे. चलो तर आपण सुरुवात करूयात. बघा आता महत्वाचं जर आपण बघितलं, अंगणवाडी paryavekshika दोन पद्धतीने हा पेपर होतो. एक आहे सरळ सेवा भरती, एक आहे अंतर्गत भरती. आता सरळ सेवा भरती म्हणजे काय, जसे बाकीचे जे पण सरळ सेवेचे पेपर होतात विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेचे जे पेपर असतात, आपण तलाठी भरती असेल, पोलीस भरती असेल, येते लक्षामध्ये, किंवा वेगवेगळे जे सरळ सेवेचे पेपर होतात त्यामध्ये जो पॅटर्न असतो ना त्या पॅटर्नने जी भरती होते ती असते सरळ सेवा भरती. बघा अंगणवाडी paryavekshika jilha parishadची जी पण भरती असते ज्यामध्ये वेगवेगळे खूप सारे पद असतात, त्यातील एक महत्त्वाचं पद आहे अंगणवाडी paryavekshika. आणि यामध्ये जर आपण बघितलं तर सरळ सेवा भरती ज्या पद्धतीने होते त्याच पद्धतीने ही पे हा पेपर होतो. जसं I B P S वगैरे या संस्था काय करतात, हे पेपर घेतात. जनरली I B P S हा पेपर घेत असते. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, एकोणतीस फेब्रुवारीला या अगोदर सरळ सेवा भरतीने काय झालं होतं, अंगणवाडी paryavekshika या पदाचा पेपर झाला होता. त्यातील दोन जिल्ह्यांचा निकाल लागलेला आहे आणि त्यातील जे पेसा जिल्हे आहेत, येते लक्षामध्ये, जे तेरा पेसा जिल्हे आहेत त्यांचा अजूनही पेपर झालेला नाही, कोर्टात केस पेंडिंग आहे, तो एक वेगळा विषय आहे, त्यावर आपण डिटेलमध्ये व्हिडिओ देखील बनवलेला आहे. तर लक्षात ठेवा, मला यामध्ये काय सांगायचंय महत्त्वाचं, जो की सरळ सेवेचा पेपर असतो, सरळ सेवा पेपर असतो, ज्यामध्ये सरासरी आपलं जर आपण बघितलं तर ज्यांचं पदवी असं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, पदवी शिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि वयोमर्यादा त्यामध्ये वेगवेगळी असते, वेगवेगळ्या पदासाठी वेगवेगळी वयोमर्यादा असते. आता मी या ठिकाणी वयोमर्यादा काय सांगत नाहीये, तर लक्षात ठेवा, यातील देखील महत्त्वाची कोर्टामध्ये केस चालू आहे की नेमकं वयोमर्यादा किती असायला पाहिजे अंतर्गत भरतीसाठी, ती देखील केस कोर्टामध्ये चालू आहे. त्यामुळे आपण वयोमर्यादा याविषयी आत्ता बोलणार नाहीयेत. जसं कोर्टाचा रिझल्ट येईल, निकाल येईल, त्यावर देखील आपण एक डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत. सध्या फक्त इतकं लक्षात ठेवा, सरळ सेवा भरतीमध्ये ज्याही आपल्या विद्यार्थी मैत्रिणी असतील की ज्यांचं पदवीचं शिक्षण पूर्ण आहे, ज्यांचं पदवी शिक्षण पूर्ण आहे, त्या काय करू शकतात, हा फॉर्म भरू शकतात. महत्त्वाचं लक्षात ठेवा, सरळ सेवा भरतीमध्ये ज्या पण विद्यार्थी मैत्रिणी आहेत आपल्या, ज्यांचं पदवी शिक्षण पूर्ण आहे आणि ज्यांची वयोमर्यादा, आता जे डिटेल वयोमर्यादा असेल प्रत्येक आपलं राखीव अराखीव गटानुसार काय असते, वेगवेगळी असते वयोमर्यादा. जे पण आपण जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो, रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असेल किंवा राखीव गटामध्ये असतील त्यांना काय आहे, वयोमर्यादा थोडीशी जास्त असते, हे आपल्याला माहिती आहे. तर सरळ सेवा भरतीमध्ये प्रामुख्याने तुम्हाला काय गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यांचं पण पदवीचं शिक्षण पूर्ण आहे आणि त्यांनी दिलेल्या वयोमर्यादेमध्ये जे पण बसतात ते काय करू शकतात, हा फॉर्म भरू शकतात. अतिशय महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे, सरळ सेवेचा फॉर्म काय करू शकतात, कोणत्या विद्यार्थी मैत्रिणी भरू शकतात, अंगणवाडी paryavekshika महिलांसाठी विद्यार्थी मित्रांनो हे पद आहे, ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. यामध्ये सरळ सेवा भरतीमध्ये कोण कोण फॉर्म भरू शकतं, पदवी शिक्षण पूर्ण असायला पाहिजे आणि त्यांनी जी दिलेली वयोमर्यादा आहे यामध्ये काय असायला पाहिजे, आपण जर बसत असू तर हा फॉर्म भरू शकतो, हा पेपर देऊ शकतो. आता महत्त्वाचा आहे अंतर्गत भरती. अंतर्गत भरती अतिशय महत्त्वाचा आहे आणि हे का सांगतोय तर यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सगळेजण फॉर्म भरू शकत नाहीत, सगळ्या विद्यार्थी मैत्रिणी फॉर्म भरू शकत नाही. त्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक म्हणजे एक म्हणजे ज्या अंगणवाडी सेविका आहेत, अंगणवाडी सेविकाच फक्त काय करू शकतात, हा फॉर्म भरू शकतात. ज्या सध्या अंगणवाडी सेविका म्हणून वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये कोणत्याही ठिकाणी काय करतायत, कार्यरत आहेत, आहेत त्या रुजू रुजू झालेल्या आहेत, त्याच फक्त हा फॉर्म भरू शकतात. आणि त्यासाठी पण महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे, अंगणवाडी सेविका म्हणून त्यांचा कार्यकाळ किती पाहिजे, कमीत कमी दहा वर्ष त्यांनी सेवा दिलेली असणं महत्त्वाचं आहे. लक्षात आलंय बघा, अंतर्गत भरतीमध्ये काय लक्षात ठेवायचं आहे, अंगणवाडी सेविका असणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने दहा वर्ष तुम्ही सेवा दिलेली किंवा दहा वर्ष अंगणवाडी सेविका असणं अत्यंत आवश्यक आहे, हे तुम्हाला प्रामुख्याने लक्षात ठेवायचं आहे. म्हणजेच अंतर्गत भरतीसाठी कोण फॉर्म भरू शकतं, अंगणवाडी सेविका. आता सरळ सेवा भरतीसाठी पदवी शिक्षण असलेल्या सर्व विद्यार्थी मैत्रिणी काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. म्हणजेच त्यामध्ये वयोमर्यादा वगैरे आपण त्या कॅटेगरीमध्ये व्यवस्थित बसणं आवश्यक आहे. म्हणजेच लक्षात ठेवा, अंतर्गत भरती स्पेशल फक्त अंगणवाडी सेविकांसाठी आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर कॉम्पिटिशन त्या तुलनेने काय असणार आहे, कमी असणार आहे. एकदमच कमी नाही पण कमी असणार आहे. आणि महत्त्वाचं, जितक्या पण जागा येतात ना तर फिफ्टी फिफ्टी पर्सेंट जर आपण बघितलं, निम्म्या जागा या अंतर्गत भरतीसाठी असतात, निम्म्या जागा या सरळ सेवा भरतीसाठी असतात. परंतु यातील अतिशय महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर आपण बघितलं तर ही भरती खूप काही काळानंतर होते. अंतर्गत भरती आपण बघितलं दोन वर्ष, पाच वर्ष किंवा त्यापेक्षाही जास्त वर्षानंतर ही भरती येते. त्यामुळे आता जो फॉर्म सुटणार आहेत, आता जे फॉर्म सुटणार आहेत, आता जी भरती येणार आहे जुलै जून जुलै महिन्यामध्ये ही भरती येणं अपेक्षित आहे. कोर्टाचा रिझल्ट जसा येईल तसा ही भरती येणं अपेक्षित आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायचे. कारण की का तर ही सरळ सेवाचा पेपर झालेला आहे आणि याच्या सुद्धा परत जागा येणार आहेत, परंतु याचा पेपर ऑलरेडी झालेला आहे. येते लक्षामध्ये, अंतर्गत भरतीचा पेपर बाकी आहे, म्हणजेच अजून त्यांची जाहिरात येणं बाकी आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. हा पेपर, ही जाहिरात शंभर टक्के जून किंवा जुलै महिन्यामध्ये येणार आहे. आता महत्त्वाचं लक्षात ठेवा तुम्ही, जर आपल्याकडे इतका कमी वेळ असेल तर आपल्याला अभ्यास करणं खूप जास्त आवश्यक आहे. कारण मी सांगितलंय दोन वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष त्यापेक्षाही जास्त काळानंतर काय होते, ही जाहिरात येत असते. त्यामुळे लक्षात ठेवायचं, ज्याही आपल्या विद्यार्थी मैत्रिणी अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे दहा वर्ष त्यांचं काय आहे, दहा वर्ष त्या अंगणवाडी सेविका म्हणून काम करतायत, त्या या फॉर्म भरू शकतात. त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची अतिशय मोठी सुवर्ण संधी आहे, त्या या फॉर्म नक्की भरू शकतात. जसे फॉर्म सुटतील आपण शंभर टक्के यावर सुद्धा डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत, तुम्ही तयारीत राहायचं आहे. मी या अगोदर भरपूर व्हिडिओ बनवले आहेत अंगणवाडी paryavekshika याबद्दल, जसं की फॉर्म कोण भरू शकतं, कशा पद्धतीने फॉर्म भरू शकतात, डॉक्युमेंट्स काय आवश्यक आहेत, नेमकं इंग्लिशचा अभ्यास कसा करावा, जीकेचा अभ्यास कसा करावा, वेगवेगळे मी असे भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत. ते तुम्ही काय करायचे आहेत, व्यवस्थित बघून घ्यायचे आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी paryavekshika या पदाबद्दल काही पण अपडेट असेल तर लगेच आपण काय करतो, त्यावर व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहेत बरेच व्हिडिओ, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पहिला डिफरन्स समजला सर्वांना की नेमकं काय फरक आहे सरळ सेवा भरती आणि अंतर्गत भरतीमध्ये, कळालं? फॉर्म नेमकं कोण भरू शकतं हे मला तुम्हाला थोडक्यात सांगायचं होतं. दुसरा महत्त्वाचा फरक आहे अभ्यासक्रमाचा. आता बघा, सरळ सेवा भरती आपल्या त्या बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी सरळ सेवेचे खूप जास्त पेपर दिलेले असतात आणि ज्यांना की सर्वांना माहिती आहे सरळ सेवेमध्ये काय चार विषय सर्वांना सेम वेटेज. जसं की बघितलं मराठी किती बघा आता पंचवीस प्रश्न असणार आहेत, त्याच पद्धतीने इंग्लिशचे किती असणार आहेत, पंचवीस प्रश्न असणार आहेत, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न असणार आहेत, गणित बुद्धिमत्ता पंचवीस प्रश्न. म्हणजेच ज्या वेळेस सरळ सेवा भरती होईल, अंगणवाडी paryavekshika या पदासाठी सरळ सेवा भरती होईल, लक्षात ठेवायचं आहे सर्व विषयांना काय सेम वेटेज आहे, म्हणजेच सर्व विषयाचा तुम्हाला समान अभ्यास करणं आवश्यक आहे. परंतु मी पुन्हा एकदा सांगेल, तुम्ही काय करा, इंग्लिश आणि सामान्य ज्ञान याकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचं इंग्लिश कच्चं असतं, कारण की बघा आता इंग्लिश कच्चं असतं, आपण त्याकडे जास्त लक्ष दिलेलं नसतं आणि त्यातली त्यात व्होकॅबचा जो पार्ट आहे तो आपल्या सर्वांनाच अवघड जातो. त्यामुळे आत्ता आपल्याकडे वेळ आहे तर तुम्ही इंग्लिशकडे काय करायचंय, लक्ष द्यायचंय. आणि यातली यात जे सामान्य ज्ञान आहे बघा बरं का, सामान्य ज्ञान ऑलरेडी हा सब्जेक्टच खूप जास्त काय आहे, वास्ट आहे, खूप जास्त एरिया आहे यामध्ये कव्हर करण्यासाठी, वेगवेगळे विषय आहेत, त्यामध्ये चालू घडामोडी असतील, इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यघटना असेल, अर्थशास्त्र असेल, सामान्य विज्ञान असेल, असे वेगवेगळे टॉपिक आहेत. त्यातले त्यात तुम्हाला सांगतो सरळ सेवा भरती अंगणवाडी paryavekshika असेल त्यामध्ये तुम्हाला I C D S चे सुद्धा प्रश्न हे यामध्ये दिसणार आहेत. म्हणजेच तुम्हाला प्रामुख्याने काय करायचंय, इंग्लिश हा विषय असेल, सामान्य ज्ञान हा विषय असेल, या दोन विषयाकडे लक्ष द्यायचं आहे. हे कुणासाठी सांगितलं मी, सरळ सेवा भरती. बघा मी काय सांगतोय की अंगणवाडी paryavekshika, सरळ सेवा भरती, अंतर्गत भरती यामध्ये नेमकं काय फरक आहे हे मी तुम्हाला व्यवस्थित सांगत आहे. सर्वांनी व्यवस्थित बघा, शेवटपर्यंत बघा, म्हणजे एकदा तुम्हाला हा व्हिडिओ समजला की परत दुसरीकडे जाण्याची आवश्यकता पडणार नाही, तुम्ही तुमचा अभ्यास सुरू करू शकता. आता महत्त्वाचा पार्ट आहे अंतर्गत भरती. आता अंतर्गत भरतीमध्ये सुद्धा असंच असतं का? नाही. अंतर्गत भरतीमध्ये मराठीचे असतात वीस प्रश्न, इंग्लिशचे असतात दहा प्रश्न, सामान्य ज्ञानचे वीस प्रश्न, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता वीस प्रश्न, आणि यामध्ये I C D S चे असतात तीस प्रश्न. हे तुम्हाला प्रामुख्याने काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं. आता अंतर्गत भरतीचा जे आपण आपल्या विद्यार्थी मैत्रिणी पेपर देणार आहेत, कोण देऊ शकतं? अंगणवाडी सेविका दहा वर्ष, हे लक्षातच ठेवा. आता यांच्यासाठी महत्त्वाचं काय आहे बघा, तुम्हाला कशावर फोकस करायचा आहे? I C D S. I C D S चे तुम्हाला तीस प्रश्न आहेत. सरळ सेवेमध्ये नाही, सरळ सेवेमध्ये सामान्य ज्ञानमध्येच काय केलेलं आहे त्यांनी, I C D S include केलेला आहे. परंतु आपल्याला असं आहे का अंतर्गत भरतीमध्ये नाही, अंतर्गत भरतीमध्ये तीस प्रश्न हे स्पेशल कशावर येणार आहेत, I C D S या टॉपिकवर येणार आहेत. मग तुम्हाला काय करायचं आहे, I C D एसचा विशेष अभ्यास करायचा आहे. त्यासाठी आपल्या नोट्स तयार होत आहेत, त्या नोट्स एकदम दर्जेदार असणार आहेत. त्या नोट्समधून तुमचा सर्व अभ्यास कव्हर होणार आहे, ज्यामध्ये पूर्ण जोही सिलेबस आहे तुमचा I C D एसचा आपण व्यवस्थित चालू घडामोडीसहित महत्त्वाच्या योजनासहित काय करत आहोत, तयार करत आहोत, ज्या नोट्स तुम्हाला परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. आता या ठिकाणी बघा, इंग्लिशचे केवळ दहाच प्रश्न आहेत, आले लक्षात, परंतु मराठी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता यांना सेम वेटेज आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता आपण परत एक व्हिडिओ बनवणार आहोत ज्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं कसा अभ्यास तुम्हाला करायचा आहे, कोणत्या विषयाला जास्त वेटेज आहे, मग त्याचा अभ्यास आपण कसा करायचा आहे. इंग्लिश सारखा विषय ज्या ठिकाणी फक्त दहा प्रश्न आहेत, मग याचा अभ्यास कसा करायचा आहे, हे तर चालणार नाही ना की आपण एक विषय डायरेक्ट सोडून द्यायचा, फक्त I C D एसचा अभ्यास करायचा आणि इंग्लिशचा करायचा नाही, असं चालणार नाहीये. कारण की ज्या पद्धतीने कॉम्पिटिशन वाढतंय, आलं लक्षामध्ये, आपल्याला सर्व अभ्यास करणं महत्त्वाचं झालेलं आहे. तर हे दोन जे दोन महत्त्वाचे डिफरन्स होते, नेमकं सरळ सेवा भरती कशी असते आणि अंतर्गत भरती कशी असते, हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल अशी मी अपेक्षा करतोय. कुणाचे काही जरी प्रश्न असतील तरी काय करायचं, सर्वांनी नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. जाता जाता सर्वांनी एक मिनिट इकडे लक्ष द्या. उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटने तुमचे सर्व प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी अंगणवाडी paryavekshika नवीन बॅच ही लॉन्च केली आहे, ज्यामध्ये तुम्हाला अंग जर तुम्ही अंतर्गत भरतीची तयारी करत असेल तरी सुद्धा वेगळी बॅच आहे, सरळ सेवा भरतीची तयारी करत असाल तरी वेगळी बॅच आहे. आता या बॅचचं महत्त्वाचं वैशिष्ट्य तुम्ही लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाचं काय आहे, सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पूर्ण सिलेबस हा डिटेलमध्ये के कव्हर केला जाणार आहे. जसं की I C D S आपल्याला माहिती आहे अंतर्गत भरतीमध्ये तीस प्रश्न आहेत, ते सुद्धा आपण डिटेलमध्ये कव्हर करणार आहोत. तुम्हाला पी डी एफ नोट्स देणार आहोत, सर्व विषय कव्हर केले जातील, Revision बॅच सुद्धा त्यामध्ये असणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर जर आपण बघितलं जास्तीत जास्त प्रश्न उत्तराचा सराव आणि टेस्ट सिरीजचा सराव आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. म्हणजेच आपल्याला कोणतीही पोस्ट काढण्यासाठी किंवा कोणतीही परीक्षा पास होण्यासाठी काय आवश्यक आहे, एकतर पूर्ण डिटेलमध्ये सिलेबस आपला कव्हर होणं आवश्यक आहे, तो उत्कर्ष इन्स्टिट्यूट तुम्हाला व्यवस्थित पूर्ण करून देणार. Revision होणं आवश्यक आहे, Revision बॅच सुद्धा या, या ठिकाणी बॅचमध्ये असणार आहे. त्यानंतर जास्तीत जास्त प्रश्न उत्तराचा सराव तो देखील आपण करून घेणार आहोत. त्यानंतर पी डी एफ नोट्स सर्व जे तुमचं स्टडी मटेरियल आहे ते सुद्धा आपण तुम्हाला देणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला अभ्यास किती झाला आहे हे आपल्याला कसं समजणार, टेस्ट सिरीज वरून समजणार. टेस्ट सिरीज सुद्धा आपण काय करणार आहोत यामध्ये तुम्हाला देणार आहोत. हे सर्वांनी महत्त्वाचं काय करायचं आहे लक्षात ठेवायचं आहे. ज्याही विद्यार्थी मित्रांना अंगणवाडी paryavekshika अंतर्गत भरती असू द्यात, सरळ सेवा भरती असू द्यात कुठलाही प्रश्न असू द्या, तुम्ही काय करायचं आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे, मेसेज करू शकता, कॉल करू शकता, व्हॉट्सअपवर मेसेज केला तरी चालेल. तुमचे प्रश्न नक्की आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ज्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी देखील या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. केवळ एक वर्ष व्हॅलिडिटीची बॅच विद्यार्थी मित्रांनो तीन हजार रुपये एवढ्या फीमध्ये आपण ठेवलेली आहे. सर्व तुम्हाला पी डी एफ नोटसुद्धा मिळणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं ॲप डाउनलोड करायचं आहे, ज्यावर तुम्हाला फ्री डेमो लेक्चर बरेचसे दिसतील, ते तुम्ही डेमो लेक्चर व्यवस्थित बघा आणि त्यानंतर बॅच ही जॉईन करायची आहे. तसंच आपलं दररोज विद्यार्थी मित्रांनो सामान्य ज्ञान अतिसंभाव्य प्रश्नाचं फ्रीमध्ये डे लेक्चर असतं यूट्यूबवर, ते लेक्चर देखील तुम्ही काय करायचं आहे नक्की आठवणीने बघायचं आहे. त्या लेक्चरमधून तुम्हाला शंभर टक्के फायदाच होणार आहे. आले लक्षात? चलो जाता जाता दोन मिनिटांमध्ये परत एकदा सर्वांना सांगतो काय काय डिफरन्स आहे सरळ सेवा भरती आणि अंतर्गत भरती. अंतर्गत भरतीचा पेपर कोण देऊ शकतं? अंगणवाडी सेविका, दहा वर्षाचा अनुभव, पदवी फक्त पाहिजे सरळ सेवा भरतीसाठी. आणि महत्त्वाचं हे तुम्ही काय करून घ्या, एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या. जर तुम्ही सरळ सेवा भरतीची तयारी करत असाल तर तुम्हाला ही साईट महत्त्वाची आहे. जर अंतर्गत भरतीमधून तुम्ही अंगणवाडी paryavekshika या पदाची तयारी करत असाल तर तुम्हाला ही साईट अतिशय महत्त्वाची आहे. एकदा हे तुम्हाला समजलं तर काय विद्यार्थी मित्रांनो क्लॅरिटी येईल, अभ्यासाला तुम्ही सुरुवात करू शकता. आणि महत्त्वाचं लक्षात ठेवा, ॲड आल्यानंतर अभ्यास काही पूर्ण होणार नाही. जोपर्यंत आपल्याकडे वेळ आहे अभ्यासाला सुरुवात करा, अभ्यास व्यवस्थित करून घ्या, जेणेकरून परीक्षेसाठी आपल्याला ही अतिशय महत्त्वाचं फायदा होईल. कारण की पेपर आल्यानंतर पूर्ण अभ्यास होत नाही, Revision होत नाही, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करून होत नाही आणि त्याने काय होतं पेपर पण आपण पास होत नाही. म्हणून आत्ता चान्स आहे, सर्वांनी अभ्यासाला लागायचं आहे. शंभर टक्के ही ॲड येणार आहे, अंतर्गत भरती तर शंभर टक्के ॲड येणार आहे. त्यामुळे सर्वांनी काय करायचं आहे, अभ्यास सुरू करायचा आहे. आलं लक्षात सर्वांना? चलो तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. चलो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Thank you.